कशा मित्रांनो, मजेत ना माहीत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातोय रत्नागिरी जेटीवरती मच्छी आणायला. तर बघूया कोणती मच्छी भेटते आणि किती काय काय आहे ते. आपल्याला आवडते कोलंबी. जा जाऊया आधी, बघूया काय काय भेटते इथे. तर चला जाऊन डायरेक्ट जेटीवरतीच भेटूया. त्याच्यापेक्षा बघूया जाताना काय दाखवता येईल तुम्हाला ते तेवढं दाखवू.
बरोबर महिना मामा पण आहे.
तर मित्रांनो जाऊया जेटीवरती. पल्लव आहे, माया आहेत आणि मी आहे.
कुणबी समाजाचा कुणबी समाजा रावरगावातला एकमेव एकमेव कार्यकर्ता,
तर जाऊया आता,
समाजासाठी झटणारा.
चला
साखर आले.
मित्रांनो. आता पोचलोय लांजात, साडेसहा नाही आलेत, सहा अकरा झालेत. तर इथून रत्नागिरी बहुतेक दीड तास किंवा एक तास जाईल, दीड तास पकडूया. आठ वाजेपर्यंत पोहोचू. तर डायरेक्ट आता जेटीवर जाऊन भेटूया. आता काय काळोख पडणारच आहे, काय दाखवू शकत नाही. बघूया काय दिसलं तर दाखवू रस्त्यावरती. चला तर मित्रांनो गाडी चेंज, भांडा भांड्याची रिक्षा घेऊन जातोय.
डबे घेतले का?
हा बघ, अरे कुठं तो आता जायचं कुठे आहे?
कोण? आता आपल्याला बंदरावर जायचं आहे.
कुठे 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 बंदर कुठे आले?
जेटी रत्नागिरी.
जेटीवर रत्नागिरी.
त्याचं स्वेटर नाही आणलंस?
कोणाचा आणला आहे त्याच्यात आहे.
कशा डब्यात?
हो, रत्नागिरी आई आले.
तर मित्रांनो आता आलोय रत्नागिरी हायवेला.
पण आता जायला पाहिजे
आता आता इथून कुठं जायचं? इथून ट्रॅफिक बघ किती आहे ते ट्रॅफिक ना
अर्धा तास लागेल.
तिथून डायरेक्ट आपण हनुमान मंदिरला बाहेर पडलो आपल्याला.
तिथून ना खालून ना, हो सिव्हिल जवळ. आता आपल्याला जाऊया हनुमान मंदिर जवळ, तिथून मग जाऊया आतमध्ये जेटीवर. चला
मग काय तुला काय दुसरं हे नाही. चल घरी मी आला.
ट्राय करू शकतो रस्त्यात आपण.
वा. तर मित्रांनो आलोय आता मारुती मंदिरला रत्नागिरी. हा रिक्षावाला आलेला वा. आणि इकडे हे मैदान आहे, कोणतं ते? छत्रपती शिवाजी ना.
छत्रपती शिवाजी महाराज.
आलोय आता रत्नागिरीत, पोचलोय आता. जरा आलो हॉटेलला, खाऊया काहीतरी. चल हात बीत धुया मस्त आणि बसूया.
चिकन थाली एकशे नव्वद. चिकन थाली घेऊया.
चिकन थाली एकशे नव्वद आहे.
नव्वद चिकन थाली घेतो तुला.
कसे आहे?
हे काय तू खातोस काय ते सांग.
एकशे नव्वद.
मागव चिकनच खा.
चिकन थाली खातोयस? चिकन तू तू काय खातोस?
मी पण चिकन बांगडा मी कधी खाल्लेच नाही.
तू बांगडा
दोन चिकन थाली एक बांगडा थाली.
दोन चिकन बांगडा थाली. जाऊया जरा, खाऊया जरा. बंड्याचा आला नाही, त्याला काय भूक नाही वाटत. माया माया तिकडं हो
भूक नाही त्याला.
जाऊया घेऊया चला. मित्रांनो बांगडा थाली आले, चिकन प्लेट दोन यायचे अजून येतील. आणि हे बघू शकता तुम्ही.
ते घरचे पैसे दिले त्याच्या आप नाही पहिलं
हां तर मित्रांनो चिकन थाली आले,
तर खाता.
सुरुवात करतो पटापट.
हॉटेलला बसलेलो आहे.
जेवलोय आता, आता जातो खाली जेटीवरती, बघूया काय भेटतं ते. हा म्हणतो मार्केट उठलं
हं?
जेटीवरलं, जाऊन बघूया काय आहे ते. खरा काय समजतच नाही. हा
एकाने थांबा जरा इथं.
जेटीच आहे त्या साईडला बघा, त्या साईडला सर्व हे लागले, बोटी लागलेत. ही एक बोट आले आणि पाणी आहे. थांबा तुम्ही, आलो आम्ही.
आता काहीच नाही भेटत.
आलो जेटीवरती, बोट बघ एवढे. आणि आता म्हणता आता काय भेटेल? नाही नाही
काही नाही, कोळंबी वगैरे काहीच नाही भेटत. त्या सांग.
बोटीवर बोटीवर त्यांना हे आवडत नाही वाटतं शूटिंग केलेली.
तसं नसतं ते, कसं गायमध्ये काय पण बोलतात ना तसे असतात.
हा हा
पण ते पण वैतागून आलेलं असतात.
मग अरे काय जवळ नसले कसल्या बोटी आहेत बाबा, दिवसाकडे वाटत असेल.
आणि बादले भरले नाही की नाही?
मग चल ना.
ते नाही एवढी साईजची कोलंबी
उशिरा खायला त्यांनी.
छोटी आहेत विकायला कुठे, खायलाच घ्यायला लागणार.
आता खायला नाही काय?
किती लागतील ती?
सोलायचे, साफ करायचे. एक किलोला वीस रुपये घेतात.
ते लवकर बोलतात ते आहे तो सर नाही तर मग गेले ते पण भेटणार नाही.
नाही सोलायला नको,
सोलून ते राहील का उद्या सर?
फ्रीज आहे ना,
हो
पण आता इथून आम्हाला लांब जाय,
महिनाभर ठेवा.
आता
पण इथून लांब जाय, दोन तास वरती जायचं आम्हाला लांजाला.
अरे माझ्या बावा, महिनाभर ठेवलं तरी टेन्शन नाही तुला फ्रीज. आता तुला पाहिजे ना दोन तास
कसे किलो?
कसे
किलो काढा बघूया किती बसते ह्याच्यात.
बोलतो, दोन तास बरफ टाकून घेतात.
आणि ही किलो कशी बसते? हे ना आपले बंडल बोंबील वगैरे नाही ना?
सुरमई सुरमई चारशे रुपये किलो.
पापलेट
पापलेट पण आहे, पापलेट लई महाग. मॅडम नऊशे एक किलोला एवढी बस.
मार्केट बंद.
सोलून चारशे साडेचारशे ग्राम होतात.
दोन किलो करा.
सोलायचे आहे, साफ करून येत आहे की आणखीन येत आहे?
नको, अक्कीच द्या.
नको अख्खेच दे, बर्फ टाकून द्या आता.
हा चालेल.
अजून लागतील काय?
अजून पाहिजे का खायचं?
ह्याच्यापेक्षा मोठी नाही ना थोडी?
ही ह्याच्यापेक्षा मोठी ही
यातली कोणाला पाहिजे अजून?
नाही, ही आधी का हे करा.
सोलायला द्यायचे?
नाही बाबा दाखव.
नाही नाही
हा देतो सबसिडीज.
सोलून दिलं तर बेस्ट आहे. द्या मला किलो.
नाही
एक किलोला वीस रुपये घेते.
सोलून कशाला टाइम जाईल.
टाइम जाईल भरपूर जाईल.
हा कमसे कम अर्धा तास तरी जाईल.
नाही, पण आता आपल्याला थांबायचं की जायचं आहे?
आता जायचं आपलं.
किती जण आहात तुम्ही?
हा घ्या, एक करा.
दोघी जणी. दोघी जणी आहेत.
होत असेल तर द्या, नाही तर मग बर्फ टाकून द्या थोडासा.
किलो वीस रुपये घेतात ते सोलायला. मी चाळीस रुपये जातील अजून.
पटापट पटापट शिकून द्याल काय?
चाळीस रुपये फुकट जातील ते.
तेच त्यांना बरोबर
आपण एवढं टाकणार कुठे?
तुझा पण फांडा करत चाललाय.
आम्हाला म्हणजे आहे ना,
आणि याचा किलो बघा जरा कशी बसते.
हा वीस रुपये सोडून देतात.
आणि हे कसं आहे हलवा?
हे चारशे रुपये किलो हलवा.
चारशे.
सुरमई पण चारशे रुपये किलो.
एकच वाजते एक खूप जवळ आहे, ते महाग भेटेल.
नाही, ह्याच्यातलं आपण पाठी स्वस्त भेटते आपण मार्केटमध्ये आहे ना.
देताय सोलून वीस रुपये सोलून देताय.
नाही नाही
नको आता तेवढा टाइम पण नाही.
चालेल, राहू दे तरी काय जाऊ.
जाते टाइम नाही, टाइम नाही त्याला थांबायला.
ही पण ठीक होती.
ही किलोला ठीक होती.
पण किती आहे?
ही एवढी तिकडे नको बघू, त्याचा डिस्प्ले गेला. ह्या साईडला बघा, एवढी ही एक किलो झाली.
एक किलो झाली
एवढीच बसते मग तुला काय करायला लागेल? <laughs> येणार ही
मॅडम ह्या साईडला.
ही कशी साडेतीनशे आहे ना?
होय होय
साडेतीनशे नाही, तीनशे तीसलाच देणार ते.
हम्म
साडेतीनशे मग तुझ्या मला तीनशे तीस दिली.
दुसऱ्या माणसाला तीनशे तीस ला दिली.
तीनशे करून टाका ना.
नाही,
तीनशेला करून टाका ना.
तीनशेला नाही होणार ती खरेदी पण नाही.
सकाळी ना हा कान होता.
का नाही?
हा तुमच्या बाजारात पण येईल बघा, राजापूरला ही साडेतीनशे रुपये सकाळी लोक घेऊन गेले.
अहो एवढ्या लांबून आम्ही आलेलो,
हा काउन
लांजावर लांजावरून आलो आम्ही, लांजावर.
या आता गोष्ट जात
नाही नाही सॉरी नाही, त्याला दिली म्हणून तुम्हाला पण दिली, त्यात फरक नाही गेला.
मग ही कशी ही कशी देणार?
त्याला दिली ही तीनशे तीस रुपयाने येतील एक किलो. साडेतीनशे शिवाय विकलीच नाही, पण त्या पोरगाला माझे दोन किलो घेतो लांब होतो.
फ्राय करायला
सुरमई पाहिजे ती सुरमई पण आहे, चारशे रुपये किलो आहे. तीनशे साठ तीनशे सत्तर बांगडा पण आहे.
बांगडा बिंगडा काय नाही ना? बांगडा कसा आहे?
ती ती किलो
हा शंभर रुपये किलो.
आहे
ना.
बांगडा बघूया काढा.
नाही
तुला मगाशी संपला बांगडा फ्रेश आहे.
माकुल आहे, मुरोस आहे.
तू तुला तुझं आलं?
माकुल कसा आहे?
माकुल दीडशे
तुझं कुठलं आलं? तुझं कुठलं आलं?
ते काय घेतलं नाही, मी पण घेऊ ह्याच्या घरी, एका घरी दोन किलो घेतला तू.
दाखव तुला.
तू कुठला घेतला?
मग
हा मग
एवढे घेतला तो?
मोजून किती होणार?
नाही.
आठ नऊशे ग्राम, सा- आठशे साडेआठशे नऊशे ग्राम.
ना अजून एक किलो घे बारके माझ्यासाठी.
एक किलो घे अजून.
ए बाया तू तरी ये इकडे.
बाकी कशाला घेतो? मोठीच घे ना.
म्हणजे ठेवून नाही ना, ही पण घेतो ती पण
हा,
पडली कुठे गेली?
घेतो.
त्याला माझ्यापासून एवढा वाढतो मग ना.
चव चांगलं आहे. मोठीला पण चव चांगलं आहे.
मोठी म्हणजे फ्राय करायला बरी ती.
तू जा, माझी
हम्म.
मसाल्यामध्ये खाऊन
ही एक किलो घेतो आणि ती एक किलो घेतो.
पाहिजे. म्हातारा दाखवतो दीडशे रुपयाची किती येतात ती दाखवते.
सर्व नाही माफ करतो रे.
सुरमई तुला पाहिजे, सुरमई पाहिजे ना?
सुरमई पण आहे काय?
सुरमा चार नको, सुरमा नको.
तीनशे साठ तीनशे सत्तरचा एक पीस बसतो.
तुमच्या जवळ असेल तुम्ही खूप महाग लावता हो.
हो दादा, हजार रुपये आठशे सातशे रुपये रेट होता, साडेचारशे शिवाय विकली नाही.
आता ही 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 किती किलोची आहे?
ती बघ दाखवते ना बाया.
आणि माकुल अर्धा द्या आणि मोठीवाली अर्धा द्या.
ऐंशी चालू अर्धा किलो
मंडळ गावलं कुठे?
चालू पण एकशे सत्तर रुपयाची बसली.
बांगडा थोडंसं पाहिजे.
बांगडा नाही, बांगडा आहे तुमच्या?
बांगडा अजिबात नाही बाया.
तू तुला अर्धा किलो पाहिजे ना?
हा
ताजा कुठे आहे काय बघू, ताजा कुठे आहे काय बघू.
हम्म? तो एक बांगडेवाला आहे ना, बांगडा खाणार आहे.
हवा तुम्हाला.
हो, त्याला पाहिजे तो सर्व.
हा चालेल. अजून कुठे आहेत काय?
हलवा ना.
पापलेट पापलेट कसा घेतला तू?
दोनशे दोन. बांगडा चांगला जरा
पापलेट हजार रुपये.
हा
हे घ्या तुमच्या बांगडे.
तू कोलंबी नको घेऊ.
किती देऊ?
घेतली मी. मी नको घेऊ का?
मोठी तरी घेऊ नको, नाही तर छोटी पण.
मोठी घेतली मी. आणि बघू ताई बिला देणार असली तर.
ठीक आहे, पैसे दिले तुमचे ना?
काम आता मला पैसे द्यायचे तिकडे. हे जर ते डबा आणता, डब्यात टाक.
बोंबील नाही रे भेटत तर.
बोंबील नाही खडखड. तीन घेतलेत मी.
माकुल टाका अर्धा किलो.
माकुल अर्धा घेतलाय आणि कोलमी एक किलो आणि मोठी कोलमी घेतली अर्धा.
ऐंशी रुपयाचे करून घे.
तर मी आता सी एन जी भरतोय आणि आता घेतले मच्छी, आता जातो घरी. तर व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. बघितलेला घेतलेला अनुभव आता नेक्स्ट टाइम येऊया. तर चला.